इस्रायल हमास संघर्षात एक मोठी घडामोड घडली, कारण हमासनं सगळ्या 20 इस्रायली बंधकांची सुटका केली आहे. बंधकांना 2 टप्प्यात रेड क्रॉसच्या माध्यमातून सोडण्यात आलं. यासोबतच हमास 28 मृत इस्रायलींचे शव देखील परत करणार आहे. त्या बदल्यात इस्रायल 250 पॅलेस्टिनी कैद्यांची सुटका करणार आहे. दरम्यान 154 पॅलेस्टिनी कैद्यांना इजिप्तला पाठवण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प इस्रायलमध्ये दाखल झाले असून पंतप्रधान नेतन्याहू यांनी त्यांचं स्वागत केलंय. यावेळी नेतन्याहू यांनी ट्रम्पसाठी नोबेल पुरस्काराची मागणीही केली. त्यालाच हा केवळ युद्धाचा नाही तर दहशतवादाच्या अंताचाही आरंभ आहे असं उत्तर ट्रम्प यांनी दिलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायली संसदेत ऐतिहासिक भाषण केलंय. यावेळी त्यांनी गाझा युद्धविरामानंतरच्या शांतता कराराला नव्या मध्य पूर्वेचा उदय असं म्हटलं. त्यांनी दहशतवाद, जिहादवाद आणि ज्यूविरोधी विचारांना उलटवण्याचीही संधी असल्याचंही नमूद केलं. भाषणादरम्यान काही सदस्यांनी विरोध केला, मात्र तरीही ट्रम्प त्यांच्या विधानावर ठाम राहिले. त्यांनी लेबनॉन सरकारला हिजबुल्ला विरोधात पाठिंबा जाहीर करत रशियासोबतही शांतता कराराची गरज व्यक्त केली. आंतरराष्ट्रीय समुदायानं शांततेच्या प्रयत्नांना साथ द्यावी असं आवाहन करत ट्रम्प यांनी अमेरिका मध्य पूर्वेत सक्रिय भूमिका घेणार असल्याचंही स्पष्ट केलं आहे. गाझा शांतता कराराच्या दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प इस्रायलमध्ये पोहोचले आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी इस्रायली संसदेत भाषण केलं. भाषण देत असताना 2 इस्रायली कार्यकर्त्यांनी निदर्शनही केली. सुरक्षा अधिकाऱ्यांनी ताबडतोब त्यांना दरवाजाकडे नेऊन सभागृहाबाहेर काढलं. या घटनेमुळे काही वेळ ट्रम्प यांचं भाषण थांबवावं लागलं, कारण दोन्ही कार्यकर्त्यांनी पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली होती. ट्रम्पच्या आधी इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी देखील संसदेत भाषण केलं. मी युद्ध थांबवण्यात तज्ज्ञ आहे, मात्र मी हे नोबेल पुरस्कारासाठी करत नाही असं विधान डोनाल्ड ट्रम्प यांनी केलंय. मी आतापर्यंत 8 युद्ध थांबवली आहेत. मी लाखो लोकांचे जीव वाचवले आहेत. मी हे नोबेलसाठी नाही तर जीव वाचवण्यासाठी केलं असं देखील ट्रम्प यांनी म्हटलंय. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये युद्ध सुरू आहे आणि इस्रायलहून परतल्यानंतर मी हे युद्ध थांबवण्यासाठी देखील प्रयत्न करेन असं आश्वासन ट्रम्प यांनी दिलंय. गाझा युद्धबंदी कराराच्या पहिल्या टप्प्याचा भाग म्हणून ट्रम्प सध्या इस्रायलच्या दौऱ्यावर आहेत. गाझा युद्धविराम करारावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. सगळ्या बंधकांच्या सुटकेचं त्यांनी स्वागत करत हा दिलासादायक आणि महत्त्वाचा टप्पा असल्याचं म्हटलं. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शांततेसाठी केलेले प्रयत्न प्रशंसनीय असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. या ऐतिहासिक करारामुळे गाझा संघर्ष संपण्याची आशा निर्माण झाल्याचंही मोदी म्हणाले. भारतानं नेहमी शांततेच्या संवादाला प्राधान्य दिलं असून या प्रक्रियेतून पश्चिम आशियात स्थिरता आणि विकासाचं नवं पर्व सुरू होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. तसंच मोदींनी सगळ्या संबंधित पक्षांनी एकत्र यावं असं आवाहन देखील केलं.
पाकिस्तानमधील अंतर्गत वाद वाढलाय. पंजाबमध्ये लष्करानं स्वतःच्या नागरिकांवरच गोळीबार केलाय. 3 तासात 280 नागरिकांचा मृत्यू झाला, तर 1900 पेक्षा जास्त नागरिक या गोळीबारात जखमी झालेत. पाकिस्तानी रेंजर्स आणि पोलिसांनी पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात मुरिदके भागात गोळीबार केला आणि अमेरिका आणि इस्रायल गाझा कराराचा निषेध करण्यासाठी तहरीक ए लब्बैक या पाकिस्तानचे लोक आंदोलन करत होते. या आंदोलनाला रोखण्यासाठी पाकिस्तानी पोलिसांनी नागरिकांवर गोळीबार केला आणि त्यांच्यावर ग्रेनेडही फेकले. पाकिस्तानच्या TLPचे प्रमुख हाफिज साद हुसेन रिझवी यांना अनेक गोळ्या लागल्यानं ते गंभीर जखमी झालेत. पक्षाच्या प्रवक्त्यानं दिलेल्या माहितीनुसार रिझवी यांना 3 गोळ्या लागल्या असून त्यांची प्रकृती सध्या गंभीर आहे. त्यांना जवळच्याच वैद्यकीय केंद्रात नेण्यात आलंय, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पक्षाचा असाही दावा आहे की आतापर्यंत त्यांचे 250हून अधिक कार्यकर्ते आणि नेते देखील मारले गेलेत, तर 1500हून अधिक जखमी झालेत. जखमींपैकी अनेकांची प्रकृती गंभीर असल्याचंही वृत्त आहे. सुरक्षा दलांनी मुरिदके इथल्या TLP विरोधी छावणीला वेढा घातलाय. इस्रायल विरोधी निदर्शनांमध्ये ही सगळी हिंसाचाराची घटना घडली आहे. हा सिंहांचा देश आहे, शौर्य आणि धैर्याची ही भूमी आहे. या युद्धात आम्हाला मोठी किंमत मोजावी लागली आहे, असं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू देशाला संबोधित करताना म्हणाले. यावेळी युद्धकाळात इस्रायली नागरिकांनी दाखवलेल्या बलिदानाचं आणि धैर्याचं त्यांनी कौतुकही केलंय. आमच्या शत्रूंना हे कळून चुकलंय की आम्ही किती मजबूत आणि किती दृढ आहोत. इस्रायल आपल्या सीमांचं संरक्षण करण्यासाठी आणि आपल्या नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, असा ठाम निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प इजिप्तकडे रवाना झालेत. गाझापट्टीत सुरू असलेल्या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी आयोजित केलेल्या महत्त्वाच्या शांतता शिखर परिषदेत ते सहभागी होणार आहेत. ही परिषद मध्य पूर्वेतील दीर्घकालीन शांतता प्रस्थापित करण्यासाठी निर्णायक ठरू शकते. त्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायाचं लक्ष या परिषदेकडे लागलंय. तर गाझा शांतता योजनेच्या पहिल्या टप्प्यासाठी इस्रायल आणि हमास यांच्यात करार करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिकाही बजावली आहे. भारताच्या क्षेपणास्त्र चाचणीच्या पल्ल्यामुळे केवळ चीन आणि पाकिस्तानच नाही तर अमेरिकेलाही धक्का बसलाय. चीन पाठोपाठ आता अमेरिकेनेही आपलं ओशन टायटन हे गुप्तचर जहाज हिंद महासागरात पाठवल्याची माहिती समोर आली आहे. येत्या 15 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत भारताकडून बंगालच्या उपसागरात 3550 किलोमीटर पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांची चाचणी केली जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर चीन आणि अमेरिकेनं हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. कामाच्या पद्धतीत क्रांती घडवणारा प्रस्ताव सध्या चर्चेचा विषय ठरलाय. फिनलँडच्या माजी पंतप्रधान सन्ना मारिन यांनी आठवड्यात फक्त 4 दिवस आणि दिवसातून केवळ 6 तास काम करण्याची मागणी केली आहे. या लवचिक वेळापत्रकामुळे कर्मचाऱ्यांना कुटुंब, छंद आणि वैयक्तिक आयुष्याचा समतोल राखता येईल असं मत त्यांनी स्पष्ट केलं. ट्रान्सपोर्ट मिनिस्टर असताना देखील त्यांनी कामाचे तास कमी असावेत याच्या समर्थनार्थ भूमिका घेतली होती. त्यांनी केंद्र डाव्या युतीचं नेतृत्व केलं असून त्यांच्या प्रस्तावामुळे जागतिक वर्क कल्चरमध्ये मोठा बदल घडू शकतो असं मानलं जात आहे.
यंदाचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार जोएल मोकियर, फिलिप अघिघॉन आणि पीटर हाविट या तिघांना जाहीर करण्यात आलाय. त्यांनी मांडलेला इन्व्हेन्शन ड्रिव्हन इकॉनॉमिक ग्रोथ हा सिद्धांत आधुनिक अर्थव्यवस्थेला दिशा देणारा ठरलाय. या संशोधनामुळे तंत्रज्ञान, संशोधन आणि नवकल्पनांचा आर्थिक विकासावर होणारा प्रभाव अधोरेखित झालाय. नोबेल समितीने या सिद्धांताला आधुनिक आर्थिक धोरणांचा पाया असंही संबोधलंय आणि या शोधामुळे सरकारांना धोरण निर्मितीत मदतही होईल. दरवर्षी दिलं जाणारं हे पारितोषिक स्वीडिश संशोधक अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ दिलं जातं. बिहार विधानसभा निवडणुकांच्या रणधुमाळीला सध्या सुरुवात झाली आहे आणि तेज प्रताप यादव यांच्या नव्या जनशक्ती जनता दलानं 21 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. तेज प्रताप स्वतः महुआ मतदारसंघातून रिंगणात उतरतील. मीनू कुमार पटना साहिबमधून, जयसिंग राठी महनार आणि मदन मानव शहापूरमधून निवडणूक लढवणार आहेत. राजदमधून बाहेर पडल्यानंतर तेज प्रताप यांनी वेगळा पक्ष स्थापन करत बिहारच्या राजकारणात खळबळ माजवून दिली. त्यामुळे कोणत्या पक्षाला या फाटाफुटीचा फायदा होणार आहे हे निकालानंतरच स्पष्ट होईल. बिहार विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच उतरत असलेल्या प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षानं दुसरी उमेदवारी यादी जाहीर केली आहे. या यादीत 65 उमेदवारांची नावं असून आतापर्यंत पक्षानं एकूण 116 उमेदवार जाहीर केलेत. विशेष म्हणजे जनसुराजनं सोशल इंजिनिअरिंग साधत विविध समाज घटकांना यावेळी संधी दिली आहे. नवीन यादीत 18 अनुसूचित जाती, 1 अनुसूचित जमाती, 14 अतिमागास, 10 हिंदू मुस्लिम अल्पसंख्याकांसह 46 ओपन कॅटेगरीमधील उमेदवारांचा यात समावेश केला आहे. त्यामुळे बिहारच्या राजकारणात या नव्या प्रयोगाला जनता कसा प्रतिसाद देते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपावर सर्वोच्च न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. बंगळुरू सेंट्रल मतदारसंघातील मतदार यादीतील फेरफार प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवर सुनावणीस कोर्टानं नकार दिलाय. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जॉयमाल्य बागची यांच्या खंडपीठानं याचिकाकर्त्याला थेट निवडणूक आयोगाशी संपर्क साधण्याचा सल्ला दिला. राहुल गांधी यांनी 2024 लोकसभा निवडणुकीत भाजप आणि निवडणूक आयोगावर मतचोरीचा आरोप करत खळबळ माजवली. मात्र न्यायालयाच्या निर्णयामुळे यावर न्यायालयीन चौकशीची मागणी फेटाळण्यात आली आहे. विशेष सीबीआय न्यायालयानं IRTC घोटाळा आणि जमीन घोटाळ्याच्या प्रकरणात लालू प्रसाद यादव, रबडी देवी यादव आणि तेजस्वी यादव यांना दोषी ठरवलंय. बिहार निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रीय जनता दलाला हा मोठा धक्का मानला जातोय. या प्रकरणावर आम्ही लढायला तयार आहोत अशी प्रतिक्रिया त्यानंतर तेजस्वी यादव यांनी दिली आहे. ही एक सामान्य न्यायालयीन प्रक्रिया आहे, आम्ही लढू, निवडणुका असल्यानं हे सगळं होणारच होतं, वादळांशी लढण्याची वेगळीच मजा आहे असं तेजस्वी यादव यांनी यावेळी म्हटलं. तर हे सगळे आरोप खोटं असल्याचं देखील रबडी देवी यांनी म्हटलंय.
दुर्गापूर इथल्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी वक्तव्य केलं होतं. त्यावरून आता नवा वाद निर्माण झालाय. वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी रात्री उशिरा बाहेर जाऊ नये असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. विद्यार्थिनींना हवं तिथे जाण्याचा मूलभूत अधिकार असला तरी त्यांनी उशिरा बाहेर पडणं टाळावं. रात्री कोणी घराबाहेर पडतंय हे पोलीस अधिकाऱ्यांना माहीत नसतं आणि ते प्रत्येक घराचं रक्षण करू शकत नाहीत असं देखील त्यावेळी या म्हणाल्या. या विधानानंतर आता विरोधकांकडून त्यांचा चांगला समाचार घेतला जातोय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. या युवकानं सौदी अरेबियामध्ये असताना योगी यांच्या फोटोसोबत छेडछाड करत सोशल मीडियावर पोस्ट केली होती. मात्र परदेशात असल्यामुळे त्याला याची जाणीव झाली नाही, पण यूपी पोलिसांनी त्याला गावी येताच अटक केली आहे. तर त्याच्या विरोधात चरथावल पोलीस ठाण्यात 28 सप्टेंबरला गुन्हाही दाखल करण्यात आला होता, ज्यात त्यानं केलेल्या पोस्टचा फोटोही जोडला गेला आहे. कर्नाटकमधील बागलकोट जिल्ह्यात भीषण अपघाताच्या आड पत्रकाराची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. जमखंडी येथे पत्रकार बसवराज कानकोंड यांना स्कूटीवरून जात असताना हेतू पुरस्सर वाहनाची धडक देऊन ठार करण्यात आलं. मात्र हा सगळा प्रकार अपघातासारखा भासवला गेला. मात्र पोलीस तपासात हे धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. अवैध रेशन तांदूळ घोटाळा उघडकीस येऊ नये म्हणून बसवराज यांची हत्या करण्यात आल्याचं आरोपींनी कबूल केलंय. या प्रकरणी 3 जणांना अटक झाली असून सीसीटीव्ही साक्षीदारांचे जबाब आणि फॉरेन्सिक तपासातून हा सगळा प्रकार उघड झाल्याची माहिती आहे. भोपाळमधील भिलखिरियाजवळील रस्त्याचा जवळजवळ 100 मीटर भाग कोसळलाय. त्यामुळे रस्त्याची एक बाजू बंद करण्यात आली आहे. हा रस्ता इंदूर, होशंगाबाद, जबलपूर, जयपूर, मांडला आणि या सागरला जोडला जातो. मंदीदीप आणि INT खेडीकडे जाणाऱ्या पुलाचा सुमारे 100 मीटर भाग कोसळला. त्यामुळे सुदैवाने त्यावेळी कोणी तिथे नव्हतं, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. संरक्षण भिंत कोसळल्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून संपूर्ण नुकसान झालेल्या भागात बॅरिकेडिंगही करण्यात आलंय. अधिकाऱ्यांमार्फत सध्या या घटनेच्या कारणांचा तपास सुरू आहे. उत्तर प्रदेशच्या मुरादाबादमध्ये एक हृदयद्रावक प्रसंग घडलाय. अनुभवी गोलंदाज अहमर खान यांनी अंतिम षटकात शानदार गोलंदाजी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला, पण शेवटचा चेंडू टाकताच ते मैदानावर कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तातडीनं CPR देऊन त्यांना रुग्णालयात नेलं गेलं, मात्र तोवर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यामुळे सामनाच्या विजयाचा आनंद काही क्षणातच शोकात बदलला. रणजी खेळण्याचं स्वप्न अधुरं राहिलेल्या या गोलंदाजानं शेवटपर्यंत क्रिकेटसाठी आपलं सर्वस्व दिलं, त्यामुळे त्याचे चाहते आणि नातेवाईकांवर शोककळा पसरली आहे.
तब्बल 25 वर्षांपूर्वी लावलेलं पिंपळाचं झाड बेकायदा तोडण्यात आल्यानं छत्तीसगडच्या खैरागडमधील एका 90 वर्षीय महिलेनं दुःखानं हंबरडा फोडला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी देखील या व्हिडिओची दखल घेतली आहे. तसंच एक पेड माँ के नाम या हॅशटॅगसह व्हिडिओ शेअर करत मन हेलावून टाकणारा प्रसंग अशी त्यांनी प्रतिक्रियाही दिली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी 2 आरोपींना अटक देखील केली आहे. छत्तीसगडच्या बस्तर जिल्ह्यातील चितळगुर पंचायती अंतर्गत येणाऱ्या गोडिया पदार या दुर्गम आदिवासी गावात आरोग्य सुविधांचा अभाव पाहायला मिळतोय. अलीकडेच घडलेल्या एका प्रकारानं संपूर्ण आरोग्य यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. एका गर्भवती महिलेचा अचानक गर्भपात झाल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी तिला तातडीनं रुग्णालयात पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मात्र गावात रस्ता, वीज किंवा आरोग्य सुविधा नसल्यानं रात्रीच्या अंधारातच कुटुंबियांनी तिला खाटेवरून 4 ते 5 किलोमीटरपर्यंत पायपीट करत वाहून नेलं. या प्रवासात त्यांनी नद्या, ओढे आणि दाट जंगल पार करत चितळगूर या गावी रुग्णवाहिकेपर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. उत्तर प्रदेशातील बदायूं इथं चालत्या दुचाकीला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. दुचाकीवरील 2 युवकांनी प्रसंगावधान राखत तातडीनं उडी मारली आणि आपला जीव वाचवला. स्थानिकांनी आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न केले, मात्र अखेर ती आटोक्यात आली. दुचाकी संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय. आग कशामुळे लागली याचा तपास सध्या सुरू आहे. उत्तर प्रदेशच्या अमरोहा जिल्ह्यातील गजरोला रस्त्यावर रात्री भीषण अपघात झालाय. बटाट्यानं भरलेला कॅन्टर ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकल्यानं अपघात घडला. या अपघातात ट्रॅक्टर चालक भूपेंद्र यादव याचा जागीच मृत्यू झालाय. मृत शेतकरी हे संभळ इथल्या केसरपूर इथले रहिवासी होते. पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हाही दाखल केलाय. हा संपूर्ण प्रकरण हसनपूर कोतवाली परिसरात घडल्याची माहिती आहे.